नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, अमरावती शहरात मोठ्या प्रमाणात घातक शस्त्र विक्री करणाऱ्या युवकाला फैजलपुरा पोलिसांनी धरले असून त्याच्याकडून तब्बल विविध प्रकारचे 7 लोखंडी पात्याचे धारदार शस्त्र व चाकू जप्त करण्यात आले आहे. मित्रांनो, सदरची कार्यवाही फैजलपुरा पोलिसांनी 24 डिसेंबरला रात्री पेट्रोलिंग दरम्यान केली. पोलिसांनी युवकाच्या विरोधात गुन्हा दाखल केला असून त्याने शहरात आणखी कोणाकोणाला धारदार शस्त्र विक्री केली आहे याची माहिती पोलीस काढत आहे. मित्रांनो, नाताळ व नवीन वर्षाच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासनाकडून दररोज मोठ्या प्रमाणात पेट्रोलिंग केल्या जात आहे. याच पेट्रोलिंग दरम्यान गुप्त माहितीच्या आधारे सर्किट हाऊस समोरील चाट बाजार येथे एक युवक धारदार शस्त्र विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. माहितीची शहानिशा केली असता आरोपी अब्दुल फहीम अब्दुल रहीम याला ताब्यात घेऊन त्याची झाडझडती केली असता त्याच्याकडून एका पिशवीमध्ये तब्बल 7 नग स्टील व लोखंडी पात्याचे धारदार शस्त्र व चाकू, ज्याची प्रत्येकी किंमत 400 रुपये असा एकूण 2800 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. मित्रांनो, सदर संपूर्ण चाकू अतिशय घातक आहे. सार्वजनिक ठिकाणी अवैधरित्या शस्त्र बाळगून मिळून आल्याने पोलिसांनी त्याच्या विरुद्ध कलम 4, 25 आर्म ऍक्ट सह कलम 135 कायद्यान्वये गुन्हा दाखल केला आहे. मित्रांनो, सदरची कार्यवाही पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त सागर पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त पूनम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली फैजलपुरा ठाण्याचे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव, डीबी पथकाचे योगेश श्रीवास, हरीश बुंदेले, धनराज ठाकूर, जयेश परिवार यांनी केली. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटू या नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.